उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
शिव सह्याद्री महानाट्य या नाटकाच्या स्टेजचे शानदार भूमिपूजन. सातपूर येथे होणाऱ्या एक गाव एक शिवजन्मोत्सव साजरा करणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने दिनांक सतरा, अठरा, एकोणावीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी स्टेजचे आज मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक लोंढे, रुपाली जीवन रायते, उपाध्यक्ष पंकज निकम, शीतल निकम, रवींद्र जोशी, सौ रोहिणी रवींद्र जोशी, योगेश घुगे आणि सौ अर्चना योगेश घुगे, किरण बडे, नवनाथ शिंदे, यशवंत पवार यांच्या हस्ते स्टेज भूमिपूजन आणि शिवअभिषेक करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा दुग्धाभिषेक करण्यात आला, तर पूजेसाठी ठेवण्यात आलेल्या भवानी तलवारीचे पूजनही करण्यात आले. स्टेजचे भूमिपूजन प्रसंगी गणेशाची आरती, छत्रपती शिवरायांचा दुग्धाभिषेक, भवानी तलवारीची पूजा, शिवरायांची आरती घेण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवण्यात आले. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने साकार करण्यात आलेल्या कार्यक्रम पत्रिकेचे लोकार्पणही यावेळेस करण्यात आले. पंधरा तारखेला सातपूर गाव येथे पोवाडा कार्यक्रम, सतरा तारखेला शालेय विद्यार्थ्यांचा कार्यक्रम, अठरा तारखेला शिवपाळणा आणि एकोणावीस तारखेला शिवसह्याद्री हे महानाट्य होणार आहे, अशी माहिती यावेळी समितीच्या वतीने देण्यात आली. या स्टेजच्या भूमिपूजनाच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, कोर कमिटीचे पदाधिकारी तसेच सातपूर परिसरातील समस्त शिवप्रेमींनी केले होते. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, माजी नगरसेविका माधुरी गणेश बोलकर, इंदुबाई नागरे, योगिता आहेर, नंदुशेठ जाधव, दिलीप गिरासे, गोकुळ निगळ, स्वप्नील पाटील, राजाराम पाटील निगळ, भगवान काकड, विकास सोनवणे, वृषाली सोनवणे, गीता जाधव, सौ कल्पना पाटोळे, जान्हवी तांबे, रोहिणी देवरे यांच्यासह शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, निवृत्ती इंगोले, किशोर निकम, संजय राऊत, जी एस साव सावळे तसेच मुन्ना तुपे, देवा जाधव, दीपक वाकचौरे, वैभव ढिकले, ज्ञानेश्वर निगळ, महेश आहेर, धीरज शेळके, राजेंद्र पाटील, किरण पाटोळे, रवी पाटील, गौरव जाधव, नरेश सोनवणे, हेमंत शिरसाट, शरद शिंदे, रवींद्र देवरे, हिरामन रोकडे, अनिल सोनवणे, चंद्रकिशोर मुंदडा, एकनाथराव तिडके आदी यावेळेस उपस्थित होते.
अध्यक्ष दीक्षाताई लोंढे, सगळेच पदाधिकारी, सगळ्यांच्या हस्ते आज सातपूर येथे जाणता राजा या मैदानावर भूमिपूजन स्टेजचं करण्यात आलेलं आहे. अनेक कार्यक्रमांचं आयोजन या चार दिवसात होणार आहे. येत्या पंधरा तारखेला स्वप्नीलजी डुंबरे यांचा पोवाड्याचा कार्यक्रम, जो आपण बघतो की अ- अतिशय महाराष्ट्रभर गाजलेला असा पोवाड्यांचा कार्यक्रम आहे, तो पंधरा तारखेला होणार आहे. त्याचबरोबर सतरा तारखेला सामूहिक नृत्य स्पर्धा विद्यार्थ्यांच्या, या संपूर्ण सातपूर शहरातले जे शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना अ, संधी मिळावी, व्यासपीठ मिळावं याकरता त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या पाऊलखुणा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा आणि शिवपालखी शिवपूजन सोहळा असा अठरा व एकोणावीस तारखेला अशा भव्य कार्यक्रमांचं, म्हणजे पंधरा ते एकोणावीस या चारही दिवस या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असे कार्यक्रमांचं आयोजन या समितीने केलेलं आहे. मी संपूर्ण नाशिककरांना आवाहन करेल की या कार्यक्रमांची रूपरेषा आपल्याला मीडियाच्या माध्यमातून मिळेलच. आपण सर्वांनी आवर्जून या सगळ्या कार्यक्रमांना जरूर उपस्थित राहा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अतिशय दिमाखदारपणे साजरा होणार आहे. आपण जरूर या कार्यक्रमाला या असं मी नम्र आवाहन आपल्या सगळ्यांना करते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.
आज सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस यांच्या वतीने आज जाणता राजा मैदान या ठिकाणी अ, स्टेजच्या भूमिपूजन, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभिषेक या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे, सभासदांचे आणि देणगीदारांचे खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहीत आहे की एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव अ, सोहळा हा मोठ्या थाटामाटात या ठिकाणी संपन्न संपन्न होणार होणार आहे. त्याप्रसंगी पंधरा फेब्रुवारीला पोवाड्याचा कार्यक्रम हा छत्रपती शिवाजी मार्केट या ठिकाणी आयोजित केला असून त्यावेळेस सुद्धा आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे सोळा सोळा तारखेला सुद्धा सत सतरा तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम, अठरा तारखेला पाळण्याचा कार्यक्रम आणि एकोणावीस तारखेला शिवसह्याद्री हे नाटक मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करते. आज या ठिकाणी सर्व आलेत, पत्रकार बंधू सुद्धा मोठ्या संख्येने आलेत, त्यांचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
ओके. सातपूर शिवजन्मोत्सवाच्या वतीने दोन हजार पंचवीसच्या वर्षी आपण एक पंधरा तारखेपासून तर एकोणीस तारखेपर्यंत एक सप्ताह शिवाजी महाराजांच्या नावाने आपण केलेला आहे. चौदा तारखेला अं, काल आपला वक्तृत्व स्पर्धा झालेला आहे. पंधरा तारखेला पोवाड्याचा कार्यक्रम आहे आणि आज तेरा तारखेला अं, आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम केलेला आहे. तिने करण्यात आलं. मी सर्वप्रथम सर्व देणगीदारांचं, सर्व सभासदांचं व सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कमिटीच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो का आपण सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला आला.
व कार्यक्रमाची आशा हे वाढवली. त्यामुळे मी सर्व शिवजन्म समिती व सर्वांचे आभार व्यक्त करतो. व तसेच पंधरा तारखेला सातपूर येथे पोवाड्याचा शाहीर स्वप्नील डुंबरेच्या पोवाड्याचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे सतरा, अठरा, एकोणीस तीन दिवस या ठिकाणी सातपूर अ, जाणता राजा ग्राउंड या ठिकाणी अशोक या ठिकाणी आज हा कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी जसे आज उपस्थित राहील तसेच आपण चार पाच दिवसही मोठ्या संख्येने उपस्थित राहाल अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.